नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बायकोशी भांडण, रागाच्या भरात नवऱ्याने 3 वर्षीय मुलीला घराबाहेर नेऊन केलं भयंकर कृत्य. 3 वर्षाच्या निरागस मुलीवर अमानुष अत्याचार करणाऱ्या सावत्र वडिलांना विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांनी मरेपर्यंत जन्मठेप आणि 25,000 रुपयांचा दंड अशी कठोर शिक्षा सुनावली आहे. आरोपीने केलेल्या कृत्यामुळे मुलीवर शस्त्रक्रिया करावी लागली होती. ही बाब लक्षात घेऊन न्यायालयानं क्रौर्याची परिसीमा गाठणाऱ्या आरोपीला आयुष्यभर तुरुंगातच ठेवण्याचा आदेश दिला. ही धक्कादायक घटना 5 फेब्रुवारी 2018 रोजी वारजे माळवाडी परिसरात घडली होती. पीडित मुलीची आई व आरोपी यांचा विवाह घटनेच्या 2 महिन्याआधी झालेला होता. आरोपीला पहिल्या पत्नीपासून 2 मुले आहेत. घटनेच्या दिवशी रात्री आरोपीनं पत्नीसोबत वाद घातला. त्यानंतर संतापाच्या भरात त्याने पत्नीच्या 3 वर्षाच्या मुलीला जबरदस्तीनं घराबाहेर नेलं. मध्यरात्री 12:30च्या सुमारास तो मुलीला परत घेऊन आला, मात्र तेव्हा ते रक्ताने माखलेले होते. हे दृश्य पाहताच घाबरलेल्या आईनं तात्काळ वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपीला तातडीनं अटक केली. प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक मीरा त्र्यंबके यांनी केला. आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यात आलं. या खटल्यात सरकार पक्षाकडून विशेष सरकारी वकील नितीन कोंगे यांनी बाजू मांडली. फिर्यादी महिलेच्या वतीने ॲडव्होकेट गौरव जाचक यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. मुस्कान या स्वयंसेवी संस्थेनं पीडितेला मदत केली. या खटल्यात सरकार पक्षाने एकूण 9 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. यामध्ये फिर्यादी महिला व 4 वैद्यकीय अधिकाऱ्यांची साक्ष महत्वाची ठरली. सरकारी वकील नितीन कोंगे आणि फिर्यादीचे वकील गौरव जाचक यांनी युक्तिवाद करताना आरोपीने केलेला गुन्हा घृणास्पद असून त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. आरोपीने न्यायालयात मुलगी अपघातात जखमी झाल्याचा बनाव केला होता, मात्र त्या संदर्भात कोणतेही ठोस पुरावे सादर करण्यात तो अपयशी ठरला. विशेष न्यायाधीश कविता शिरभाते यांनी निकालपत्रात नमूद केलं की आरोपीनं क्रौर्याची परिसीमा गाठली. त्याच्या कृत्यामुळे 3 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली. तिला तब्बल 3 महिने रुग्णालयात उपचार घ्यावे लागले. म्हणूनच समाजाला धक्का बसणाऱ्या अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आरोपीला मरेपर्यंत जन्मठेप आणि 25,000 रुपयांचा दंड ठोठावला जातोय.